Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
जय महाराष्ट्र. अ, आज या ठिकाणी अ, प्रेस घेण्याचा सगळ्यात मोठा उद्देश असा होता की एक अ, तीन चार दिवसापासून तीन चार दिवसापूर्वी अ, लोढा हाईट्समध्ये काहीतरी अ, पत्ते खेळताना काही लोक धरले गेले आणि त्या प्रकरणाशी माझं नाव जोडलं गेलं. <clears throat> आपल्याला एक अ, थोडासा इतिहास सांगतो. लोढा हाईट्सच्या ठिकाणी एक तोरडमळ वाडा होता, त्यात आमचा परिवार राहत होता आणि त्या ठिकाणी मग लोढा हाईट्स ही अ, लोढांनी घेतली. मग त्या ठिकाणी आमचा एक साईडला आमची एक आम्हाला सेपरेट आम्ही बिल्डिंग बांधली आणि लोढा हाईट्स आणि ती वेगळी आमची एक आमच्या स्वमालकीची एक बिल्डिंग, म्हणजे ती लोढा हाईट्सचा पार्ट नाही आहे, आमची शेजारी म्हणजे फक्त त्याला चिटकून आहे. तर अ, वारंवार त्या लोढा हाईट्सचा अ, विषय आला तर तो राठोड परिवाराशी जोडला जातो, माझ्याशी जोडला जातो. मी आज आपल्या नगरकरांना सांगू इच्छितो की लोढा हाईट्सशी माझा कुठलाही संबंध नाही. आणि या नगर शहरात अ, आमच्या वडिलांनी म्हणजे ज्यावेळेस आले होते त्यावेळेस आम्ही अत्यंत छोटी ज्यूसची गाडी व पावभाजीची गाडी उघडली. मग त्या ठिकाणी समाजसेवेचं काम सुरू केलं, हिंदुत्वाचं काम चालू केलं, त्यातून लोकांच्या समस्या दूर केल्या. अ, या नगर शहरात पंचवीस वर्ष अनिल भैया राठोड यांनी अ, शिवसेनेचं काम केलं, हिंदुत्वाचं गोरगरिबांसाठी काम केलं. कधी दोन नंबरचे धंदे आणि याला सहकार्य कधी केलं नाही आणि कधी केलंही नाही. अ, आणि अ, अचानक आज अ, अशा गोष्टी झाल्या की परवा दिवशी एक अ, रेड झाली, त्यातून राष्ट्रवादीचे काही अ, सोडलेले कार्यकर्ते त्यांनी एक प्लॅन केला की आता अ, या राठोडांना कुठं धरता येत नाही, यांचे काय दोन नंबरचे धंदे नाही किंवा कोणत्या गोष्टीत धरायचं नाही, तर यांनीच तो प्लॅन केला होता की त्या लोढा हाईट्समध्ये त्यांचे लोकं पाठवायचे, तिकडं जाऊन अ, त्या लोकांना अ, वरती जे कोणी पत्ते खेळत होते त्यांना जाऊन मारहाण केली. त्यांच्याच एक मुलाला आहे ना धरलं आणि त्याला मारून माझं नाव घ्यायला लावलं की सांग अ, त्याला अ, हा कोणाचा क्लब आहे, कोणाचा क्लब आहे. अ, आपल्याला एक सांगू इच्छितो, माझे वडील पंचवीस वर्ष आमदार होते, मंत्री होते. मला काय पत्त्याचे क्लब चालवण्याची गरज नाही आहे. एवढं तर आम्ही एखाद्या वेळेस जर कधी अ, आमच्या देवाने कधी अशी वेळ आणली नाही, पण मी सा सर्वसाधारण आपली ज्यूसची गाडी उघडेल आमच्या वडिलांची परत एकदा, पण हे दोन नंबरचे धंदे आम्ही करणार नाही. आणि त्यानंतर निलेश लंके साहेब यांच्यासोबत आम्ही नगर शहरातले अवैध धंदे हे बंद व्हावे यासाठी आम्ही सगळ्यांनी ब- उपोषण केले होते आणि वर नगरचे अवैध धंदे बंद केले होते. त्यामुळं नगर शहरात कोणाच्या पोटात दुखलं होते हे नगरकराला माहिती आहे. नगर शहरातले अवैध धंदे हे कोणाचे आहे? बिंगो असो, अं, त्यानंतर अं, काय म्हणतात अं, मटके असो, गुटख्याचे असो, या ठिकाणी प्रत्येक धंदे कोणाचे आहे हे सगळं नगर शहराला माहिती आहे. आणि त्या म्हणजे याच्यावरून मर्डर पण झालेलं आहे त्या या अवैध धंदे शोधून दिल्यावरून, आणि ते कोणाचे कार्यकर्ते होते हे नगर शहराला माहिती आहे. आणि जर असं बघितलं गेलं तर नगर शहरातला सगळ्यात पहिला अवैध धंदा हा कुठं चालू होता झाला होता माहिती का आपल्याला? तर तो माळीवाडा बस स्टँडला चालू झाला होता. तिकडे कोणाचं तरी हॉटेल होतं व तिकडे किती अवैध धंदे चालू झाले होते आणि ते कोणाचे होते आणि कोणी केले होते, आता हे मला बोलायला लावू नका. नगर शहरात फक्त आपल्याला एवढं इच्छितो की आपला माझं नाव म्हणजे एक नगर आमचे वडील गेल्यावर त्यांचा वारसा पुढं चालवण्याचं काम मी करत होतो. समाजसेवा करणं, लोकांचे ताबे ताबेच्या विरोधात आम्ही उभं राहिलो होतो प्रत्येक ठिकाणी. तर ह्याला कुठंतरी कसं बांधता येईल या दृष्टिकोनातून तो कालचा तो षडयंत्र माझ्या विरोधात केला गेला. आणि ठीक आहे चला, त्यांनी म्हटले की तिकडं नाव त्याला वधवायला लावलं की विक्रम राठोडनी विक्रम राठोडचा क्लब आहे, असं आहे तसं आहे, त्याला हाणून मारून वधवायला लावलं. मग ज्यावेळेस त्या ठिकाणी पोलीस आले, पोलिसांनी ते गुन्हा दाखल केला, त्याची एफ I आरची कॉपी आहे माझ्याकडं. एफ I आरची कॉपी, या कॉपीमध्ये असं आहे की याच्यात माझं जर या माझं क्लब असलं असतं तर त्याच्यात त्या एफ I आरमध्ये माझं नाव असलं असतं. त्याच्यात आठ जणांचे नावं आहे, आठ हां आठ जणांचे नावं आहे, त्याच्यात विक्रम राठोडचं नाव का नाही आहे? तर हे सगळं यांचं षडयंत्र आहे. भाग एक. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगतो. दो बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी म्हणजे मागच्या महिन्यात मी अर्बन बँकेला पत्र लिहिलं होतं. या पत्रात असं लिहिलं आहे की नगर शहरातले जे लोढा हाईट्स आहे याच्याशी माझा कुठलाही संबंध नाही, याचा भाडे माझ्याकडे नाही आहे आणि हे फक्त राजकीय स्वार्थापोटी मला अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय. तुम्ही त्या लोढा हाईट्सला जाऊन त्या गाळे ते लोढा हाईट्स पाडा, त्या लोढा हाईट्सला जाळा, त्याला सील लावा, नाही तर विका, हे त्यांचा अर्बन बँकेचा प्रश्न आहे. आणि त्याच्या एक मागच्या वर्षी आमचेच पत्रकार बंधू निलेश आगरकर यांनी त्या लोढा हाईटची एक्सक्लुझिव्ह बाईट घेतली होती. तिकडल्या व्यापाऱ्यांना सुद्धा विचारलं होतं तिकडं ताबा आहे का, तर कोणीच असं म्हटलं नाही. याच्या याचा अर्थ काय आहे की तुम्ही नुसतं स्वार्थापोटी करताय. याचा याचा खुलासा पण मी तुम्हाला अजून एक सांगतो. हे लोढा हाईट्सचं मी एवढंच म्हणतो, यार काय झालं की लोढा हाईट्स लोढा हाईट्स लोढा हाईट्स हा का करतात? आता माझ्या लक्षात आलंय, ह्याच ह्या ताबेमार गँगला, हे ताबेमार गँगला ही लोढा हाईट्सवर ताबा करायचा आहे, त्यामुळे हे सगळं षडयंत्र चालू आहे.
या लोढा हाईट्सचं त्यांना आता हे दिसलेलं आहे. आता नगर श गावातली कोणती जागा ताबा मारायचा तर लोढा हाईट्स, त्यामुळे लोढा हाईट्सवर येतात हे. बरं, लोढा हाईट्स ही सार्वजनिक बिल्डिंग आहे, माझं माझ्या नावाची ना त्याच्यावर तिकडं काय गेट नाही, सार्वजनिक बिल्डिंग आहे ना, अपूर्ण बिल्डिंग आहे, कोणीही रात्री वरती जाऊ शकतो, काही करू शकतो. ते काय आता या परिसरात तिकडं रात्री काय चालतं ते मला काय माहीत राहणार आहे. तर कुठली समजा तुम्ही एका ठिकाणी राहता आणि तुमच्या आसपास रात्री काही पण खून झाला, अवैध धंदे झाले, उद्या त्या लोढा हाईट्समध्ये ड्रग्ज धरले गेले, गांजा धरला गेला, बाया धरल्या गेल्या, तिथे का माझा विषय राहणार आहे का? तर हे सगळं षडयंत्र आहे आणि ह्या विरोधात मी त्या ठिकाणी त्यांच्यावर माझ्या पद्धतीने माझे सगळे लीगल ओपिनियन घेऊन त्यांच्यावर मी गुन्हा दाखल करणारच आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला एक शेवटचं सांगतो की तुम्ही कितीही नाटक करा, तुमचे पोल या नगर शहरात उघडलेली आहे. काल मी प्रेस घ्या परवा का नाही घेतली प्रेस, ती झाल्या झाल्या याचं कारण तो आमचा दरेवाडीतला किस्सा होता, तर तो झाकण्यासाठी हे लोढा हाईट्सचं प्रकरण बाहेर काढावं काढलं यांनी. तर हा प्रकरण महत्त्वाचा होता म्हणून मी घेतली. आणि आज लोढा हाईट्सचा संदर्भ का घेतला की माझ्या लोकांना माझ्यावर विश्वास आहे, माझ्या नगरकरांना, माझ्या मायबाप जनतेला माझ्यावर विश्वास आहे, माझ्या परिवारावर विश्वास आहे. पण ह्यांना एखादी गोष्ट एक मुद्दामून खोड्या करून सांगणार तर लोकांना असं, तर हे आम्ही छाती ठोकपणे सांगतो, लोढा हाईट्सवर कुठं ताबा असेल किंवा कुठं ताबा असेल तर आम्ही राजकारण सोडून देऊ, आणि जर नसेल तर तुम्ही राजकारण सोडण्याची आहे का तुमच्या धमक, हे तुम्ही सांगावं.
दरेवाडीचं तुम्ही ताबा प्रकरण म्हणतात, परंतु त्या संबंधित व्यक्तींनीच तसं स्टेटमेंट पुन्हा दिलं आहे की या संदर्भात कोणत्याही राजकीय नेत्यांनी माझ्या जागेवर ताबा मारला नाही किंवा कोणत्या राजकीय कार्यकर्त्यांनी ताबा मारला नाही. म्हणजे पहिले ते स्टेटमेंट आणि नंतर हे स्टेटमेंट.
हा, मग याच्यात दोन तुम्हाला हे बघितलं. आता परवा दिवशी जो एक तीन चार दिवसापूर्वी जो वरती ते पत्ते खेळताना लोक धरले होते, त्या मुलाला कसं धरलं होतं बघ, खरे बॉल कोणाचा आहे, त्याला हाणा मारून त्याला नाव वाजवायला लावलं. एक ज्यावेळेस त्या भाऊ बेरडनी ज्या स्टेटमेंट दिलं आपलं, पहिला पहिला ज्यावेळेस व्हिडिओ आला त्याचा की माझी गाडी जाळली, मला मारहाण केली, माझा ताबा मारतात ते, तो त्याच्या त्याचा चेहरा हावभाव बघितला का? आणि दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस त्यांनी इंटरव्ह्यू दिला तो पोलीस स्टेशनाच्या वरती दिला, त्यावेळेस त्याचा चेहऱ्याचा हावभाव, त्याचे शर्ट फाटलेला, त्याचा अर्थ बघा, हे दमदाटी, हे त्यांचं ही हे पॅटर्न आहे त्यांचा. आणि हा पॅटर्न या नगर शहरात ते राबवतात अनेक वर्षापासून, अजून पण राबवणार आहे ते पुढं. म्हणजे यांच्या विरोधात तुम्ही केलं की तेच तुमच्या विरोधात परत कंप्लेंट करणार, हे दबाव टाकणार आहे. तर हा दरेवाडीचा म्हण ताबेवारीचा किस्सा लपवण्यासाठी त्या ठिकाणी लोढा हाईट्सचा मुद्दाहून प्रकरण काढण्यात आला. आणि तुम्हाला हे मी गॅरंटी देतो, परत एकदा सांगतो, यांना लोढा हाईट्सवर ताबा मारायचा आहे म्हणून लोढा हाईट्स लोढा हाईट्स लोढा हाईट्स करतात ते. अरे तू का तुम्ही त्या दिवशी ते लोक वरती गेले, तुम्ही काय अर्बन बँकेचे अधिकारी होते, तुम्ही काय पोलीस आहे की काय तुमचा संबंध वरती जाऊन हे करण्याचा? खरं तर यांना ते सगळं षडयंत्र यांनीच आखलं होतं आणि त्यांनीच त्यांच्या षडयंत्रावर नुसार ते काम केलेलं आहे.
परंतु त्यांनी फेसबुक लाईव्ह करून या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा केला ना, हे षडयंत्र कसं?
हा मग मी त्या फेसबुक लाईव्ह पहिले जाऊन वरती प्लॉट केलं, सगळा हा काम सगळं प्लॉट केलं. तुम्ही तो व्हिडिओ नीट बघा, तुम्ही त्याच्यात त्यात कसं आहे की व्हिडिओ मधूनच थांबलेला आहे, मधूनच लाईव्ह आहे, तो व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, त्याच्यावर तुम्हाला समजेल. आणि हे पहिले सगळं वरती जाऊन प्लॉट केलं आणि मग हे वरती गेले, दादागिरी केली, मारहाण केली, त्याला नाव माझं वाजवायला लावलं आणि नंतर पोलीस बोलवले. हे असा विषय. आणि मी स्पष्ट यांच्यावर आरोप आहे, यांना लोढा हाईट्सवर ताबा मारायचा आहे आणि या नगर शहरात आम्ही संरक्षण दिलेले या नगर शहराला, या चौकाला सगळ्यांना, तर माझ त्या ठिकाणी मी असल्यामुळे यांना ताबा मारता येत नाहीये, तर नाव बदनाम करून हे करून लोढा हाईट्सवर ताबा मारायचा आहे यांना, या ताबे गँगला.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.